प्रेमदादा हाय, स्वागत आहे Shwetajeet liveमध्ये. मिस्टर विनय हाय दादा. प्राचीताई हाय, कुठून बोलता प्राचीताई? सतीश दादा हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. Shwetajeet liveमध्ये स्वागत आहे आणि लाईक डन करायला विसरू नका. मुंजाजी दादा, मी असते लाईव्हला, आपली लाईव्ह असते दिवसातून 3-4 वेळा तरी असते. तुम्हीच नव्हता लाईव्हला बहुतेक. तुमचं कमेंट पण आली होती मला, मी वाचली, पण आपली लाईव्ह असते दिवसातून 3-4 वेळा तरी असते. टायमिंग पण मी सांगितलेलं आहे. हो, ट्रेंडिंग व्हिडिओ का असतात आपले ट्रेंडिंग व्हिडिओ वगैरे.
ब्लर दिसत असेल नेटवर्क प्रॉब्लेममुळे, कारण का बॅटरी पण लो झालेली आहे, त्यामुळे दिसत असेल तसं. अनिकेत दादा हाय, राहुल दादा हाय. म्हणजे प्राचीताई मला काय समजलं नाही. आयब्रोचं काय? परत मेसेज करा, काय समजलं नाही मला प्राचीताई. स्वयं दादा हाय. प्राचीताई हा म्हणजे काय आयब्रो काय अशी हे करते ते काय सवय मला, त्यामध्ये होतं आपोआप होतं ते. प्रशांत दादा चहा झालं माझं, तुमचं झालं का सर्वांचं? मेसेज करा जे झालं काय. नाही प्राचीताई नाही. प्रशांत दादा कशी आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात प्रशांत दादा? गणेश दादा नमस्कार नमस्कार. हो हो, नाव ओळखलंय, पहिलेपासून लक्षात आहे. तुमच्या भरपूर आयडिया असतील पण नाव लक्षात आहे मला प्रशांत दादा. ज्ञानेश्वर दादा राम कृष्ण हरी माऊली कुठून? सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता ज्ञानेश्वर दादा? अहो नाही प्राचीताई, माझं पार्लर वगैरे नाही आणि मी जात पण नाही. अनिता ताई श्वेता जेवली का, ओळखली का शेजारी? अनिता ताई नाही हो. पार्लरला मी जाते पण आपले आयब्रो वगैरे करते, फेशियल वगैरे नाही, कधीतरी क्वचित केले तर. अनिता ताई कोण नाही ओळखलं हो मी. मिस्टर विनय दादा हाय. प्रशांत दादा बहिणी विसरल्या नाही, मी कोणाला विसरले नाही, विसरून कसं झालं. प्राचीताई MG पार्लरमध्ये जाऊन नाही मला माहिती, मग पार्लर नाही, मला काय गरज नाही प्राचीताई. देणार आहात का मनी? जाते बघा, देणार असाल तर नक्की जाईन, फेशियल करेन, सर्व करून पेमेंट करा फक्त. अमन दादा हाय. मिस्टर विनय दादा जय श्रीराम जय श्रीराम. ज्ञानेश्वर दादा दहीगावने तालुका शेवगाव. शेवगाव शेवगाव, ओके, अहमदनगर, ओके. ऐकून आहे फक्त, नावं ऐकून आहे, कधी गेली वगैरे नाही. माझं नाव घ्या एकदा, गौरी आदमाने. ओके गौरीताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. रुद्रदादा हाय दीदी, मी रुद्रा. हा ओळखलं, काल तुम्ही आला होतात लाईव्हला, धन्यवाद परत लाईव्हला आल्याबद्दल. सौरभ दादा हाय, गुड मॉर्निंग. राजू दादा हाय, गुड मॉर्निंग. झालं का चहा नाश्ता वगैरे? प्रशांत दादा, खूप तब्येत खराब झाली आहे माझ्या लाडक्या बहिणीची. नाही, बरोबर आहे, तेवढीच असावी. राजू दादा लाईक डन, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. आणि दादाही हसतायत. नाही अहो, ओळखलं मी, सांगा की तुम्ही. राजू दादा सर्वांना नमस्कार. प्रशांत दादा नाही हो, त्यांनी कमेंट तशी केली म्हणून त्यांना बोलले मी की द्या म्हणून. मला काही गरज नाही, जेव्हा असते तेव्हा मी जाते करायला पार्लरला, पण ते आत्ता बोलला ना. दीपालीताई हाय, कुठून बोलता? श्रवण दादा गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग तुम्हाला पण. मी विनय दादा आवाज कमी येत आहे, आत्ता येते का आवाज सांगा. दिलीप दादा, दीपालीताई नाव काय तुमचं? माझं नाव श्वेता रणजित पाटील आहे आणि राहते सांगली इस्लामपूर. प्रशांत दादा काळजी घे. हो, घ्यायची काळजी. राजू दादा रुद्र काय करतोय? रुद्र आहे बाहेर खेळायला लागलं. माझं पण आवरायचं आहे, त्यात गॅस संपलाय, कारण का काल पाईप आले बघा, मीटर काल बसवलं पण गॅसच संपलाय, तर आणायचं आहे. अजून स्वयंपाक शिल्लक आहे, स्वयंपाक वगैरे काय झालं नाही बनवून. भाग्यश्री ताई हाय ताई, हाय भाग्यश्री ताई, झालं का चहा नाश्ता वगैरे? लाईक केला आहे, धन्यवाद. लाईक एक पण दिसत नाही मला पण, का माहीत नाही. लाईक करा सर्वांनी जे लाईव्हला आहेत ते. कालचे पण बहुतेक जण लाईव्हला आले, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. जुनी मंडळी तर आहेच लाईव्हला. दीपालीताई माझं नाव श्वेता रणजित पाटील आहे. राहुल दादा गुड मॉर्निंग. हो येतोय आवाज, आता मी वाढवलाय त्यामुळे आवाज येत असेल. सुशील दादा हाय, गुड मॉर्निंग. कुठून बोलता सुशील दादा? राजू दादा गुंडाले ताई नमस्कार. भाग्यश्री ताई तुम्हाला नमस्कार करतायत राजू दादा. राजू दादांना भाग्यश्री ताई नमस्कार करतायत. प्रशांत दादा खूप दिवसांनी लाईव्ह घेतली तर नाही, माझी लाईव्ह असते दिवसातून चार टाईम असते, चार टाईम. एक 9:30 ते आज उशीर झाला, आणि 1 वाजता असते, 4 वाजता असते, प्लस 8:30, आपल्या 4 टाईम लाईव्ह असतात. काशीनाथ दादा हाय, कुठून बोलता? राजू दादा तब्येतीची काळजी घे ताई. हो घ्यायची. श्रवण पाटील हाय.
विनय दादा, मी नवीन ॲडमिशन आहे. हो हो, तुमचं नवीन ॲडमिशन आहे आज आणि सक्सेस झालं आहे बरं का तुमचं ॲडमिशन. कारण का कसं आहे माहिती आहे काय, जे नवीन येतात कोणी एखादे असं म्हणजे करतात, सर्वजण छान मेसेज करतात, पण एखादा जर हे असला तर मग त्याचा ॲडमिशन आपल्या लाईव्हला आपल्या चॅनलमध्ये घेतला जात नाही. पण बाकी सर्वांचे ॲडमिशन झालेत जे आज आलेत नवीन, धन्यवाद म्हणून धन्यवाद बोलते सर्वांना की धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि जे असे असतात त्यांना हाकलूनच देतो आपण. भाग्यश्रीताई बाय ताई, धन्यवाद भाग्यश्रीताई लाईव्हला आल्याबद्दल. घ्या काळजी, तुम्ही पण आज जॉबला असाल ना, जॉब करून त्या भाग्यश्रीताई तुम्ही जॉब करता का? नाही, मीनाक्षीताई करतात. तर आमच्या भाग्यश्रीताईंचा पण चॅनल आहे, त्या पण लाईव्ह वगैरे घेतात, व्हिडिओ वगैरे असतात त्यांच्या पण छान, तर नक्की सपोर्ट करा त्यांना पण. प्रशांत दादा मीच नसतो लाईव्हवर. हो तेच की तुम्ही नसता लाईव्हवर प्रशांत दादा, तर येत जावा बहिणीच्या लाईव्हवर. राजू दादा इस्लामपूरकर, हो आमचे राजू दादा इस्लामपूरकर आहेत आणि फुल सपोर्टिंग, सर्वांना सपोर्ट करतात, सर्वांना छान मेसेज त्यांचे असतात. काशीनाथ दादा पुणे, ओके पुण्यातून बोलता का? पुण्याचे पण भरपूर सबस्क्रायबर वाढले जातात आपले. अनिता समरे, अहो मी ओळखलं नाही अनिता ते तुम्हाला, तर सांगा की नक्की कोण तुम्ही. बाहेर ये किचनमधून. रणजित भाऊजी आहेत का माझे? आहेत आहेत, आवरायला लागलेत बाहेर. मनीषाताई नमस्कार ताई, नमस्कार मनीषाताई, स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? किचनमध्येच असते ताई आपली लाईव्ह. निहाल दादा हाय, कुठून बोलता? गणेश दादा हाय, कुठून बोलता? सर्वांनी सांगा, आज भरपूर जण नवीन आहेत. राम दादा हाय, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि जे आलेत गेलेत त्यांना सर्वांना have a nice day, तुमचा दिवस मस्त जावो. आणि आम्ही पण जाणार आहोत बॅक, कारण का बरंच काम आवरायचं पण आहे, लाईव्हला पण आज उशीर झाला आहे. कलप्पा दादा हॅलो, नमस्कार ताई. नमस्कार कलप्पा दादा, झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? मनीषा ताई लाईक डन, धन्यवाद मनीषा ताई लाईक डन केल्याबद्दल. निदान 10 तरी लाईक होऊ द्या आपले, कायम आपल्या 9च असतात लाईक, तर 10 तरी करून जावा. राजू दादा मनीषा ताई नमस्कार करतायत मनीषा ताईंना. कलप्पा दादा लाईक डन, धन्यवाद. लाईक डन करत जावा हो. मनीषा ताई श्री स्वामी समर्थ. राजू भैया, राजू दादा तुम्हाला विचारतात. निहाल दादा हाय, राजू दादा श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्रशांत दादा माझे पप्पा ऑफ झाले आहेत, 5 दिवस झाले आहेत. ओके ओके, तुम्ही सांगितलं होतं मला मागं कधी आला होता तेव्हा लाईव्हला.
विचारलं होतं मी बहुतेक काय झालं म्हणून. शबानाताई नमस्कार नमस्कार, घ्या काळजी. प्रशांत दादा तुम्ही नवीन पण आहात, जुने पण आहात, कारण का तुम्ही कधीतरी येता त्यामुळे नवीन आहात आणि पहिलेपासूनच्या कमेंट वगैरे आहेत त्यामुळे तुम्ही जुने आहात. प्रशांत दादा. निहाल दादा आम्ही मुंबईमध्ये कुठे राहता प्रॉपर निहाल दादा? कलप्पा दादा नमस्कार. राजू दादा. निहाल दादा आपण कुठून? सांगली इस्लामपूर. नवनाथ दादा हाय, झालं का चहा पाणी? सुशील दादा ताई काय कसलं ते सिम्बॉल समजलं नाही. धन्यवाद सर सुशील दादा लाईव्हला आल्याबद्दल. विनय दादा ताई मी सर्वांना प्रेमाने बोलत असतो, वरती काय न्यायचं आहे आपल्याला, चांगले बोलायचं. हां मग तेच मी बोलते, सर्वांनाच बोलते जे नवीन असतात. काही काय असे पण असतात माझ्या लाईव्हला येऊन चांगले बोलतात, बाहेर जाऊन घाण बोलत असतात. तर तुम्ही खरंच चांगलं बोलत जावा, जसं माझ्याशी बोलता तशा माझ्या बाकीच्या पण ताई आहेत त्यांना पण सपोर्ट करा. कारण का ज्यावेळेस आम्ही लाईव्ह घेतो त्यावेळेस फक्त एवढीच अपेक्षा असते की समोरची व्यक्ती बोलणारी म्हणजे चांगलं बोलल्यानंतर बरं वाटतं लाईव्हला, कारण का दुसरी अपेक्षा आम्ही काही करत नाही. तर चांगले बोला सर्वांनी. पारायणला बसली होती त्यामुळे आता आवाजात माझा बदल होणार आहे, कारण का 8 दिवस पारायण चालू होतं आणि आजचा दुसरे 2 दिवस झाले पारायण संपून, परवा दिवशी समाप्ती होती, त्यामुळे आता ते आवाज माझा बदलायला लागले, समजून घ्या. राजू दादा सर्वांना मनापासून नमस्कार. निहाल दादा ठाणे, हां ठाणा माहिती आहे मला. मी निहाल दादा होते पनवेलला, त्यामुळे मला माहिती आहे तिकडलं मुंबईमधले, पनवेलमध्ये होते जॉबला. प्रशांत दादा मी चांगलं बोलत नाही, ते कसं आहे माहिती आहे का प्रशांत दादा, ज्याचं त्याला माहिती असतं कोण चांगलं बोलतं कोण नाही बोलतं. माझ्यासमोर तुम्ही तर चांगले बोलता त्यामुळे मी बोलू शकते की तुम्ही चांगलं बोलता, पण बाकीच्या चॅनलवर मला माहीत नाही कोण कसं बोलतं. गणेश दादा संभाजीनगर, ओके ओके, आम्ही सांगलीकर. गणेश दादा झालं का चहा पाणी? शिवाजी दादा नाईस बोलणं का शिवाजी दादा? झालं का सर्वांचं चहा पाणी वगैरे? तर आता जाणार आहे बॅक मी, कारण का आवरायचं पण आहे. आता बघूया गॅस कधी येते, त्याच्यानंतर बाकीचं काम आवरायचं. आणि धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. आणि लाईक डन 11 का काय आहेत पण थांबलेत. लाईक करा सर्वांनी. जाता जाता आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलचं नाव आहे Shwetajeet MH10 vlog, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी.
आणि व्हिडिओ आज शॉर्ट आल्या तर येतील, पण लाईव्ह येतील नक्की. या लाईव्हला सांगितलं आहे मी टायमिंग, कारण का कमेंटमध्ये विचारतात सर्वजण की ताई तुमच्या लाईव्हचं टायमिंग काय आहे. तर आपले 9:30, परत 1, 4, परत 8:30 असा टायमिंग असतो. तर नक्की या सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन पडणारच आहे की मी लाईव्हला आले की नाही. तर जसं ज्यांना टायमिंग भेटेल तसे नक्की या सर्वांनी लाईव्हला आणि घ्या सर्वांनी काळजी. Bye, have a nice day. सर्वांचा दिवस मस्त जावो. श्री स्वामी समर्थ.